shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांच्या प्रश्नाबाबत मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात येईल. या बैठकीत ठोस कार्यवाही करू असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्याची माहिती नगर येथील होमिओपॅथी डॉक्टरांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात दिली आहे. ahmednagar येथे आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्य होमिओपॅथी डॉक्टर्स कृती समिती व राष्ट्रवादी डॉक्टर्स सेल्सतर्फे सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. MIDCतील उद्योग बंद पडत आहे. रोज नवीन MIDC करण्याची घोषणा करतात, पण आहे ते MIDCचे काय झाले असा प्रश्न विचारला तर त्यांच्याकडे उत्तर नाही. म्हणून आपल्याला शहर बदलायचे आहे, भयमुक्त करण्याची गरज आहे, अशी टीका काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. शहर जिल्हा काँग्रेस व ग्रामीण जिल्हा काँग्रेसचा महासंकल्प मेळावा शहरातील माऊली संकुलन येथे गुरुवारी पार पडला. यावेळी बाळासाहेब थोरात बोलत होते. रिक्षा फिटनेस पासिंग बाबीसाठी लेट फी ही दर दिवसाला 50 रुपये लावण्यात आली होती. या विरोधात नगरसह राज्यातील रिक्षा पंचायतीने आवाज उठविला. त्यासाठी निवेदने, विविध आंदोलने करावी लागली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनीही पुढाकार घेत याबाबत राज्याचे परिवहन मंत्री यांच्याशी मुंबई येथे बैठक घेऊन ही अन्यायकारक दंडाची रक्कम रद्द करण्याबाबत सांगितले. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा दंड राज्यात तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी लवकरच चर्चा करून हा दंड वसुली कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले आहे. शिर्डी परिसरातील एका हॉटेलमध्ये गोळीबार झाला होता. या प्रकरणात संशयिताला सोडून देण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस नाईक संदीप चव्हाण याने 1.5 लाख रुपयाची लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. या संदर्भात नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस नाईक चव्हाण याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. खासदार निलेश लंके यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराविरोधात सुरू केलेले उपोषण अखेर चौथ्या दिवशी मागे घेण्यात आले. नाशिकचे IG यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. 15 दिवसात सर्व आरोपींची चौकशी करत दोषींवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.